नमस्कार मंडळी, राईस कुकरमध्ये रेसिपीज करून दाखवा म्हणून मला कमेंट्स आल्या होत्या, त्यामुळे रेसिपी शेअर करत आहे. खरं तर घरापासून लांब राहणारे विद्यार्थी तसेच हॉस्टेलमध्ये राहणारे विद्यार्थी यांच्यासाठी हा राईस कुकर खरंच खूप उपयोगी ठरतो. तसेच ऑफिसच्या कामामुळे एखादा पदार्थ आपल्याला पटकन करायचा असेल अशावेळी किंवा ट्रिपसाठी जाताना आपण हा राईस कुकर सोबत घेऊन जाऊ शकतो आणि हॉटेलच्या रूममध्ये याच्यामध्ये आपण पदार्थ तयार करू शकतो. आज मलासुद्धा थोडी घाई होती, त्यामुळे राईस कुकरमध्येच मी सांबार बनवला. रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आवडीच्या सगळ्या भाज्या आधी चिरून घेतल्या. शेवग्याच्या ताज्या शेंगा इकडे कधीमध्ये मिळतात, त्यामुळे शक्यतो आम्ही इकडे फ्रोझन शेवग्याच्या शेंगाच वापरतो. आणि तुरीची डाळसुद्धा आधी स्वच्छ धुवून घेतली. राईस कुकरचं सॉतेचं ऑप्शन दाबून राईस कुकर ऑन केला आणि हा ऑन केल्यानंतर अगदी पाचच मिनटात ह्याच्यामधलं जे स्टेनलेस स्टीलचं जे भांडं आहे ते गरम व्हायला सुरुवात होते. हे भांडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा तेल घातलं, त्यानंतर कांदा घातला, कांदा थोडा परतून घेतला, त्यानंतर एक एक करून सगळ्या ह्याच्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. भाज्या घातल्यानंतर तुरीची डाळ घातली, त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली, गूळ घातला, चवीनुसार मीठ घातलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये मोठे दोन चमचे सांबार मसाला घातला आणि सगळीकडनं छान हलवून घेतलं आणि राईस कुकरला झाकण लावून ठेवलं. आणि ह्या राईस कुकरलासुद्धा आपण कुकरला होते तशी शिट्टी होते. एक शिट्टी झाल्यानंतर राईस कुकर बंद करून टाकलेला आहे आणि थंड झाल्यानंतर राईस कुकरमध्ये अगदी पंधरा मिनटात खूप छान सांबार तयार झाला. एकीकडे दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे आणि मोहरी, हिंग, कढीपत्ता, लाल मिरच्या, अर्धा चमचा तिखट घालून ह्याच्यावर सांबारासाठी तडका तयार केला आणि तो तडका सांबारावर टाकलेला आहे. सांबारावर तडका टाकल्यानंतर सगळीकडनं छान हलवून घेतलं. त्यामध्ये एक चमचा चिंचेचा कोळ घातला आणि सगळीकडनं छान हलवून झाल्यानंतर अगदी गरम गरम सांबार तयार झालेला आहे. गरम गरम इडलीसोबत हा सांबार सगळ्यांना खायला दिला. राईस कुकर खरंच खूप उपयोगी आहे. सध्या इकडे thanks giving या सणामुळे वॉलमार्ट, टार्गेटमध्ये तसेच ॲमेझॉनवर राईस कुकरवर डील्स चालू आहे. तुम्हाला जर राईस कुकर घ्यायचा असेल तर तुम्ही हा राईस कुकर घेऊ शकता. ह्याच्यामध्ये खूप सारे पदार्थ आपण बनवू शकतो आणि ह्या राईस कुकरचे आकारसुद्धा वेगवेगळे आहेत. अगदी लहान छोट्या राईस कुकरपासून तर मोठ्या आकारापर्यंतचा राईस कुकर मिळतो. आणि खूप जर पाहुणे आपल्या घरी आले असतील तेव्हासुद्धा आपण या राईस कुकरमध्ये जिरा राईस, मसाले भात, पावभाजी असा मोठ्या प्रमाणात सांबार आणि मटकीची उसळ, सगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये करू शकतो. धन्यवाद.